आवाज महाराष्ट्राचा मध्ये मी आपलं स्वागत करतो. आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा शेवटचा दिवस आणि या अधिवेशनाचं 4 आठवड्यामध्ये नक्की अधिवेशनाचं फलित काय हे आपल्या समोर मांडतायत प्रवीण स्वामी सर, जे उमरग्याचे आमदार आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे. तर सर, काय वाटतं की महाराष्ट्राच्या जनतेला एवढा आपल्या मतदारसंघाला या अधिवेशनातून काय अपेक्षित होतं आणि काय हाती पडलं, काय सांगाल?
4 आठवड्याचा अर्थसंकल्प हा मोठ्या प्रमाणामध्ये निराशावादी अर्थसंकल्प आहे असं म्हणता येईल. कारण निवडणुकीमध्ये मोठ्या गाजावाजा करून शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, वीज बिल माफी, सोयाबीनची भाववाढ, युवकांना रोजगार ह्या अनेक आश्वासनं देण्यात आलेली होती, परंतु त्या आश्वासनाची पूर्ती झालेली कुठंच या अर्थसंकल्पामध्ये दिसत नाही. परंतु एक नवीन आमदार म्हणून या ठिकाणी आम्हाला खूप काही शिकायला मिळालं. महत्त्वाची गोष्ट यामध्ये महिलांसाठी, मुलींसाठी शिक्षणाची दारं खुली करून देणारी सावित्रीबाई ज्योतिबा फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांना भारतरत्न देण्यात यावा अशी शिफारस आम्हा सर्वांच्या वतीनं करण्यात आली. ही एक आनंदाची गोष्ट यामध्ये आपल्याला दिसून येते.
परंतु 4 आठवड्याच्या या अधिवेशनात कुठंतरी औरंगजेबाचा मुद्दा किंवा बाकीचे मुद्दे काढून फक्त भरकवट न्यायचं आणि सत्ताधाऱ्यांनी पण गदारोळ करायचा आणि बऱ्याचशा प्रश्नांना, बऱ्याचशा लक्षवेधींना मंत्र्यांची अनुपस्थिती हा पण विरोधकांकडून सातत्याने इथं पोडियमवर मुद्दा मांडला गेला, याबद्दल आपण काय सांगाल?
अगदी बरोबर आहे. ज्या मुद्द्यांवर अधिवेशन चाललं पाहिजे होतं, गाजलं पाहिजे होतं, ज्या मुद्द्यांच्या वर चर्चा खूप झाली पाहिजे होती, अशा मुद्द्यांवर न होता म्हणजे महाराष्ट्राचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांवर चर्चा कमी आणि इथं अनावश्यकता आहे. औरंगजेबाच्या उदात्तीकरणावर शासनाच्या मनात आलं असतं तर एका मिनिटात अबू आझमीवर कारवाई करून सभागृहाचं 2 दिवस कामकाज बंद पडण्याचं टाळू शकले असते, परंतु तसं झालं नाही. त्याच्यावर जास्तीत जास्त गोंधळ घालून 2-2 दिवस सभागृहाचं कामकाज बंद पडलं. जर आपण एकूणात विचार केला तर ज्या गोष्टी महाराष्ट्राला नको आहेत, ज्या गोष्टीचा निर्णय शासन काही क्षणात काही मिनिटात घेऊ शकलं असतं, त्याचा निर्णय न घेता त्यामध्ये थोडासं कॉन्ट्रावर्सी करून, काहीतरी विचारभेद करून महाराष्ट्राच्या जनतेचा या विधानभवनामधला अतिशय मौल्यवान वेळ वाया गेल्याचं आपल्याला दिसून येतं.
धन्यवाद. हे होते आमदार महोदय आणि यांचं मत आहे की या अधिवेशनाचं फलित म्हणजे सर्वसामान्य जनतेच्या हाती काहीच लागलं नाही असं यांचं एकंदरीत मत दिसतंय. आवाज महाराष्ट्रासाठी मी रोहित दळवीसह रामचंद्र कुमार, विधान भवन, मुंबई.